आज आपण कोपरगावमधून आहोत, जेजूर पाटोदा या गावातून आहे. आज बाबांना 15 दिवसापूर्वी आपलं Sanjivani Juice आणि जे काही लोशन आहे ते दिलं होतं आपण. तर आता त्यांचा 15 दिवसापूर्वी त्यांना काय त्रास होता आणि 15 दिवसात किती रिझल्ट आलाय ते आज आपण बाबांच्या तोंडून ऐकणार आहोत. आता बाबा, तुम्हाला 15 दिवसापूर्वी हे घेण्या अगोदर काय त्रास होतो?
संडासचा त्रास होता, पोट साफ होत नव्हतं.
म्हणजे पोट साफ होत नव्हतं,
त्याच्यानंतर अंगाला असं गांध्या चावल्यासारखं व्हायचं.
गांध्या यायच्या. ओके,
एकदा आग चालू झाली तर ती दिवस दिवस थांबत नव्हती, ती पूर्णपणे बंद झाली.
थांबत नव्हते, बंद झाली. ओके,
आणि त्याच्यानंतर साखर 340, 360, 370 अशी राहायची, तर आता साखर 200च्या दरम्यान राहते. अनाच्या हा 200च्या आत आली.
200च्या आत आली,
आणि अनाच्या सकाळीच 140 ते 150 आणि जेवण केल्यानंतर 200, 225 अशी साखर राहते.
150 आली आता. म्हणजे तुमची शुगर पूर्ण कंट्रोल झाली. आता तुम्हाला इन्सुलन्स किती टाइम चालू होतं आणि आता इन्सुलिन चालू आहे का बंद आहे?
कंट्रोल झाली, शुगर कंट्रोल झाली. इन्सुलिन मला सकाळी 30 मिली जेवणाच्या अगोदर, नाही सकाळी 25 मिली आणि संध्याकाळी 30 मिली घ्यायचो.
हां, येस,
आता इन्सुलिन बंद झालं.
ओके. इन्सुलिन यांचं आता बंद झालंय 15 दिवसात.
हा, इन्सुलिन घेतच नाही मी, आणलंच नाही
ओके ओके ओके. म्हणजे अशापैकी 15 दिवसात त्यांना रिझल्ट आलेला आहे.
असं.
आज जर बघायला गेलं तर असंख्य असे प्रॉब्लेम होते छोटे मोठे, ते सगळे कव्हर आपले Sanjivani ज्यूसनं आणि जे लोशननी झालेले आहे.
आणि असे माझे झोकंडी बी जायचे चालताना.
विकनेसपणा होता पूर्ण, तो थांबलेला आहे.
हा, आता ते गोळ्यांचा पावर जास्त होता, आता झोकंडी अजिबात जात नाही.
गोळ्यांचा पावर जास्त.
जात नाही.
थोडे जाते म्हणजे असं, पण झोकंड्याला 50% फरक पडला.
हां, हां.
ओके, आणि आता जेवण जात आहे तुम्हाला व्यवस्थित?
जेवण जातं. आणि असं उठून मी आता पहिले कसं उठलं का 5-10 मिनटं उभं राहायचं, फिरायचं, थोडं उभं राहायचं, नंतर चालायला. आता डायरेक्ट काही चालू शकतो असं.
येस, ओके. म्हणजे तुमच्यात आता आतून एनर्जी आली.
हा,
Yes yes yes. तर आता तुम्हाला काय वाटतं, हे प्रोडक्ट शुगरवाल्या आपण जे काही पेशंट आहे त्यांना काय सांगशाल तुम्ही?
अहो हे 100% याचं गुणच आहे.
येस, बाकीच्यांनी घेतलंच पाहिजे 100%.
हो, घेतलं, शुगरवाल्याने घेतलंच पाहिजे.
Yes, okay okay.
चल, ओके.